ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
जय शिवराय, जय भीम. मी पूजा बनसोडे, आर पी I महिला जिल्हाध्यक्ष, सातारा. आमच्या रिपब्लिकन पक्षाचे युवा नेतृत्व माननीय स्वप्नीलभाई गायकवाड यांनी नुकतंच काही दिवसांपूर्वी एका क्रशर संदर्भात आंदोलन छेडलं होतं. आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. त्या आंदोलनाला तीन ते चार गावाचा पूर्णपणे पाठिंबा मिळत होता. त्या पाठिंब्यामुळे आंदोलन यशस्वी होणार होते. तेवढ्यातच संबंधित क्रशरच्या ज्या तथाकथित मालकीण आहेत, त्यांचं नाव श्रीमती सावंतताई यांनी वर्तमानपत्रातून बदनामीकारक प्रसिद्धी लेख पुढारीच्या माध्यमातून टाकलेला आहे आणि आमचे युवा नेतृत्व स्वप्नीलभाई गायकवाड यांना नाहक बदनाम करण्याचा पवित्रा त्या महिलेने घेतलेला आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की संबंधित क्रशरची अजून उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी आणि संबंधित महिलेला कोण सपोर्ट करत आहे, कोणाला त्यांचं मार्गदर्शन आहे आणि कोणाच्या सांगण्यावरून त्या या करत आहेत, तर या महिलेवरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा आणि तिची देखील पूर्णपणे चौकशी करून तिच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा. जर आमच्या रिपब्लिकन पक्षाची बदनामी करत असेल आणि तिला कोण सपोर्ट करत असेल तर आमचं त्यांनाही सांगणं आहे की योग्य ते पुरावे जिल्हाधिकारी साहेबांना द्यावेत आणि त्यानुसारच कारवाई व्हावी. असे जर नाही झाले तर आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन महाराष्ट्रभर स्वप्नीलबाईंसाठी पेटवणार म्हणजे पेटवणार. तर शासनाने याचा योग्य विचार करावा आणि श्रीमती सावंत यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी महिला आघाडीच्या वतीने आम्ही करत आहोत.